नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle हे माझ्या चॅनलमध्ये. तर आज द दसरा स्पेशल ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. पा कसा बघतोय मी, काय म्हणते ती, हाय ना दाजी? बो बो बो. <laughs> कुठे?
आज दसरा होता तर छान असं उंबरठ्याची पूजा केली होती. तर छोटीशी अशी रांगोळी काढली. तर ही मॅट रांगोळी तर आहेच, पहिल्यांदा बन पहिली बनवलेली. तर मी मॅट रांगोळी बनवलेली आहे. कशी झालेली आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगावं. याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ आहे. तर पहा कशा प्रकारे छान अशी दिसत आहे. सणासुदीला अशा प्रकारे दारापुढे छान दिसते. त्यानंतर पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक हा आम्ही लवकर उठून बनवला होता, कारण शॉपवरती पूजा करण्यासाठी जायचं होतं. तर पहा छान असं तयार झालेलं होतो आम्ही.
गेली गेली. ए त्या त्या मामाचं कुठं चालवलं या? मामाचा पैशाचा डबा घेऊन कुठं?
इकडे बाई.
हम्म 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 हम्म. आपटा राहिला ना रे मांडायचा.
शॉपवरची पूजा झाल्यानंतर वाहन पूजा इथेच करून घेतली. तर सर्व गाड्या इथेच होत्या. तर आम्ही पटकन अशी पूजा करून घेतलेली होती. त्यानंतर आमच्याही शॉपवरती पूजा केली. तर दोन्ही शॉपवरची पूजा छान अशी आम्ही आज केलेली होती.
जा आतमध्ये देव बाप्पा करायला पळा. पिल्या काय खातो या? फुलाचं खाऊ नको.
अरे काळे लागत.
देव बाप्पा करा जा. पिल्लू इथं इथं पाया पड, इथं पाय. थांबा ना.
ए.
इकडे पिलू, चल फोटो काढा. जाऊ.
हम्म. देव बाप्पा, अरे.
इथे जवळच आई तुळजाभवानीचं मंदिर होतं, तर पाया पडण्यासाठी आम्ही गेलो होतो. त्यानंतर इव्हिनिंगच्या टायमिंगला दिवाबत्ती केली. तर ब्लॉग कसा वाटला दसरा स्पेशल ते मला नक्की कमेंट करून सांगावं. असेच माझे नवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.